स्वर्णमुखी नदीच्या उन्हाने भिजलेल्या किना यावर प्राचीन सुवर्णपूर शहर भीतीने हादरले. धूर्त गव्हर्नर वेव्हर्ली यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची जहाजे खाडीत नांगरली होती. त्यांच्या तोफा आणि मस्केट्स सज्ज होत्या. शूर आणि थोर राजकुमार विक्रमादित्य यांच्या नेतृत्वाखाली हिंदू खंबीरपणे उभे राहिले. त्यांच्या पगड्या आणि धोतर समुद्राच्या वाऱ्यात फडफडत होते. ब्रिटिश सैन्याने खाली उतरताना, त्यांचे बूट पवित्र मातीत उडवत असताना, हिंदू त्यांच्या मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी तयार झाले. त्यांची अंतःकरणे प्रतिकाराच्या आगीने जळत होती. स्वर्णपूरचे भवितव्य टांगणीला लागले. प्रिन्स विक्रमादित्य यांच्या नेतृत्वाखालील हिंदूंनी त्यांच्या प्राचीन धर्मग्रंथांचे सामर्थ्य शोधत त्यांच्या पवित्र मंदिरांकडे माघार घेतली. त्यांनी मंत्र जपले, विधी केले आणि वेदांचे रहस्य उघडले. देवतांनी त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्यांना आधुनिक शस्त्रास्त्रांचे ज्ञान बहाल केले. धर्मग्रंथांच्या सामर्थ्याने हिंदूंनी भविष्यकालीन शस्त्रे तयार केली. लेसर धनुष्य, प्लाझ्मा तलवारी आणि शुद्ध ऊर्जेच्या ढाल. आता या साय फाय शस्त्रांनी सुसज्ज असलेल्या त्यांच्या सैन्याने ब्रिटिश वसाहतींच्या दिशेने कूच केले. ब्रिटिश साम्राज्याच्या आधुनिक सामर्थ्याशी हिंदूंचे प्राचीन शहाणपण टक्कर देत लढाई सुरू झाली. हिंदूंच्या अत्याधुनिक शस्त्रसामग्रीने हैराण झालेल्या ब्रिटिश फौजा डगमगल्या आणि पडल्या. गव्हर्नर वेव्हर्लीने आपला पराभव ओळखून आपल्या जहाजांकडे माघार घेतली, परंतु प्रिन्स विक्रमादित्यच्या सैन्याने पाठलाग करून वसाहतींना स्वर्णपूरमधून बाहेर काढण्याचा निर्धार केला. सरते शेवटी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याचा पराभव झाला. त्यांची जहाजे बुडाली आणि त्यांची शस्त्रे जप्त करण्यात आली. हिंदूंनी विजयी होऊन त्यांचा विजय साजरा केला. त्यांचे प्राचीन धर्मग्रंथ त्यांच्या सामर्थ्याचे स्रोत मानले गेले. प्रिन्स विक्रमादित्य वीर म्हणून गौरवले गेले. त्यांनी स्वर्णपूरला एक सार्वभौम राष्ट्र घोषित केले, वसाहतवादी राजवटीपासून मुक्त.